Hi friend, good evening. मी रुपाली स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही पण मस्त मजेत असाल. आज आम्ही आलो आहे आंध्रा येथील विजयनगरम येथे रामनारायण टेम्पल पाहण्यासाठी. बघू शकता इथले वातावरण किती छान आणि मस्त झालेले आहे. इकडे आमच्या मनूची पण मस्ती चालू झालेली आहे. हे मंदिर आहे ते धनुष्यबाणासारखे बनलेले आहे. इथे खूप मोठी हनुमानाची मूर्ती आहे. या मूर्तीवरती संध्याकाळी लेझर शो होतो, तो तुम्हाला बघायला खूप मस्त वाटेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला मिळेल, तो तुम्ही एन्जॉय करा. आणि तेथील वातावरण खूप मस्त झाले आहे. त्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही गार्डनमध्ये फिरत होतो आणि इकडे मनूची पण मस्ती काही संपत नव्हती. तिला माझ्या काखत यायचं नव्हतं, तिला चालायचं होतं. आपल्या आपल्या पायऱ्या ती वर येत होती थोडं हळूहळू करत. तिला पण खूप मस्त वाटत होतं बाहेर असं एन्जॉय करताना.
मंदिराच्या एका साईडला गोशाला होती. त्या गोशालेमध्ये बघायला गेलो होतो. तिथं खूप अशा प्रकारच्या गायी होत्या. बघून असं छान वाटत होतं. आणि तिथं मन्नूला बिस्किट दे म्हणताना मन्नू काही बिस्किट देत नव्हती. मन्नू त्यांना बघायची आणि मागं सरकायची. तिला खूप भीती वाटत होती. पुढे गेली की पुन्हा आणि पाठी गाय पुढे आली की पुन्हा ती आणि पाठीमागे यायची. छान वाटत होतं बघून, असं मन प्रसन्न होणार.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. वरणौ रघुवर विमल यसा, जो दायक फलचारी. सुमिरौ पवन कुमार विकार.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरण विराज सुवेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र औ ध्वजा विराजै, कांधे मूंज जनेऊ छाजै. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया।
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बढ़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई।
जय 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 हनुमंत, राम भक्त श्री जय हनुमंत। जय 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 हनुमंत, राम भक्त श्री जय हनुमंत। सहस्रवदन तुम्हरो यश गावै, अस कहि श्रीपति कंठ लगावै। सनकादिक ब्रह्मादि मुनीषा, नारद शारद सहित अहीशा।
यम कुबेर दिखपाल जहाते, कवि कोविद कहि सकै कहाते। तुम उपकार सुग्रीव ही कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा। तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। युग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही।
अंजनी पुत्र श्री जय हनुमंत, अति बलवंत श्री जय हनुमंत। अंजनी पुत्र श्री जय हनुमंत, अति बलवंत श्री जय हनुमंत। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, हो तन आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहै तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना.
मंगल भवन अमंगल हारी, प्रभु दशरथ अजर बिहारी. आपन तेज संहारो आपै, तीनों लोक हांकते कांपै. भूत पिशाच निकट नहीं आवै, महावीर जब नाम सुनावै. नासै रोग हरै सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा. संकट से हनुमान छुड़ावै, मन क्रम वचन ध्यान जो लावै.
तब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावै, सोई अमित जीवन फल पावै. राम लखन जानकी जय बोलो हनुमान की. राम लखन जानकी जय बोलो हनुमान की.
चारों युग परताप तुम्हारा है, परसिद्धि जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन्ह जानकी माता. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा.
तुम्हरे भजन राम को पावै, जन्म जन्म के दुख बिसरावै. अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. जय हनुमंता जय जय हनुमंता, दुख हरता जय हनुमंता, दुख हरता जय जय हनुमंता.
और देवता चित्तन धरई, हनुमत सेई सर्व सुख करई. संकट कटई मिटई सब पीरा, जो सुमिरई हनुमत बलवीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. यह सतवार पाठ कर जोई, छूटहि बंदी महासुख होई.
पवन पुत्र श्री जय हनुमंता, महावीर श्री जय हनुमंता, पवन पुत्र श्री जय हनुमंता, महावीर श्री जय हनुमंता.
जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, की जय नाथ हृदय महडेरा.
रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप.
राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
हा आहे तो संध्याकाळचा व्ह्यू आहे. संध्याकाळी तर मंदिर खूप मस्त वाटत होतं, कारण सगळीकडे लाइटिंग लाइटिंग लावलेली होती. लाइटिंगमुळे मंदिर अजून खूप मस्त वाटत होतं. तुम्ही लेझर शो बघितला, कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आलो त्यावेळेला खूप कमी गर्दी होती. लेझर शो बघायला खूप गर्दी झालेली. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.